Lok Sabha निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी संरक्षण देण्याचं काम पोलिसांबरोबर जवान सुद्धा करत असतात. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी त्याचबरोबर स्वयंसेविका असतात, स्वयंसेवक असतात आणि निवडणुका पार पडतात. आज पूर्ण दिवसभरामध्ये प्रत्येक गावात, प्रत्येक शहरातील नगरांमध्ये या निवडणुका यशस्वी करण्यामागे तिथल्या स्थानिक ग्रामपंचायत, नगरपंचायतचे कर्मचारी असतील, शासकीय प्रशासकीय शिक्षकवृंद असतील, पोलीस असतील, त्याचबरोबर स्पेशल फोर्सचे सैनिक असतील, त्याचबरोबर स्वयंसेविका असतील, स्वयंसेवक असतील, जबाबदारी पार पडली. असेच मात्र अगदी महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीकरिता आणि उद्या ते पंजाब या ठिकाणी सुद्धा ते जाणार आहेत, त्या दृष्टिकोनातून ते पोहोचलेले आहेत. तर त्यांचा आपण या ठिकाणी प्रवास जाणूया, कशा पद्धतीनं ते काम करतायत. अगदी महाराष्ट्रात ते केरलावरनं आलेले आहेत. केरला से आप कब आए महाराष्ट्र में?
अप्रैल 4 को।
4 अप्रैल को आप केरला से यहाँ तक आए हैं.
हाँ। हाँ।
प्लीज welcome sir. और RRRF Force से आप काम करते हैं?
triple R. हाँ, केरला पुलिस में ट्रिपल आर।
आप केरला पुलिस में आप है?
केरला पुलिस, उसके एक अलग बटालियन है triple R. उसमें
RRRF close या क्लोज या जरा. तर नक्कीच बघितलं आपण तर तुम्ही RRRF मध्ये काम करतात, बटालियनमध्ये आपण काम करत आहात. इस पूरे महाराष्ट्र में आप घूम रहे हैं, आप अब वाड़ा में है, Biloshi गांव में आए हैं. इस पूरे इलाके की जो जिम्मेदारी आपको दी है, कैसा लगा आपको? यहाँ पे वोटर्स कैसे है, उनका बिहेवियर कैसा है, कोई प्रॉब्लम हुआ था, कोई कोई एक्सीडेंट, शॉर्ट बिग
वो उस तरह वो उस तरह इंसिडेंट्स नहीं हम देखेगा।
इंसिडेंट कोई था क्या?
वो सभी वो क्या काम एंड क्वाइट है सभी। हम पहला परभणी में है, उसके बाद पुणे है, उसके बाद तीसरा है यहाँ से आ गया। वो ये तीन स्थलों में no, there is no violent issues, no incidents भी। ये क्या सभी हाँ, ये।
सेफ में काम चला. नक्कीच या ठिकाणी ते म्हणतात की कुठलाही मात्र एक इश्यू जाणला नाहीये. त्या ठिकाणी पालघर लोकसभेमध्ये सुद्धा या ठिकाणी ते फिरतायत. पालघर लोकसभा, भिवंडी लोकसभा असेल, कुठल्याही पद्धतीचा असा टेक्निकल इश्यू जाणवला नाही की कुठेतरी शांतता भंग होईल, कुठेतरी शांततेला गालबोट लागेल, ही अशी कुठली परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळाली नाहीये पालघर लोकसभेमध्ये. आपण जाणून घेतलं RRRF police battalion या संपूर्ण जवानांसाठी, या संपूर्ण जवानांच्या कार्यासाठी मात्र मशालचा सलाम असेल. भारताची लोकशाही, भारताचं लोकसभेचं मतदान यशस्वी करण्यासाठी कर्नाटकवरनं ते आले आहेत, त्यांना मशालकडनं सलाम. Thank you, thanks a lot. पाहत.